गोरधरम न्यूज चैनल स्वागत हवा भलारी रिपोर्टर आज एक विशेष आज एक कर्नाटक राज्य में शिवालाल धर्म चैनल एक आज ओपन एक चैनल आज आप कर्नाटका कर हेमे एक राजकारणी कतो पीटी परमेश्वर नायक हावा वो आज आपणे कर्नाटक राज्य माई मुजरा इलाके सचिवा जौते की आईटीबीटी सचिव रू कुड़ा हावा वडे उन्नत स्थान मा एक एक हेमे विषय हावा और आज एक पुत्रा पीटी पीटी परमेश्वर नायक र पुत्रा पीटी भरत नायक लक्ष्मीपुर ग्राम पंचायती एक वो अध्यक्ष रो हावा वो पीटी भरत नायक ने आज ये आपने गोर धर्म न्यूज चैनल ना स्वागता करे केतानी न वो क्यों कुण रीती स्वागता करे केताणी ननना एक

સારી આપણા દેશામાં આપણ રકાળે જાણું ઘણા ઘણું ટીવી ચેનલ આમલી જ છે આપણું ગોરમાં આમલી છે ઘણો વિશેષ છે રાજ્યમાં વેદ રાજ્ય વેદ સારી દેશા જનતા આપણને ગોર ગોર ખચ્ચ ఈ చాల దేక్తానేం ఈ ఆ జ్యక్రమం దేఖదత్రా ఏర్ పి హాణ ఈ ఆపణ ఛానల్ ఆపణ ముండా లేజాణు అండ్ ఇది విశేషవా చాలాల్ బాన్ జోపణార అండ్ ఈ ఏం కాం కర్మలే జోపణ్ కమ్ కర్రే జన రమ్ రమీ అండ్ అనంత అనంత सेवालालेर आशुरादा रेद अजी हैवज आपना माध्यमा अन टीवी चैनल अजी सारी देशा जनता हरडे द हब्बे द कन मार उदया एती मा बैसांचु अन चेजी आपन काई प्रतिनित्य काई आपन गोर चटवटी के चार रिच चा, तांडू मा काई काम चार रिच चा, आपण गोर कतकत कत्त हाचे ती काम यम जाम ले छ कत कत्त कायम विशेषता चार्जर छ प्रस्तुत करेर प्रयत्न कर आपण गोर कतकत कत्त अच्छा ये करे छ गोर आदमी र छ ये यशस्वी करेर तमा र आज अभिप्राय ए चॅनल पर लेद आणि चॅनल आज संदेश आज मिन दे र करन घेताणी मा आज, आज श्री सेवालाल देव प्रार्थना करताणी शेनी आचो वेद कन बैसावन छु आणि चॅनल वड़े आचो वेद मु लागे दाडे मा आचे ती नर्सा जाय आजो नाम कमाइल कन घेताणी मा बैसाण छु धन्यवाद ಧನ್ಯವಾದ ಬಿಯಾ ಬಹಳಷ್ಟು ಒಂದು ವಿಚಾರವಾದ ಮೇಲೆ ತಾಣಿನ ಕರ್ನಾಟಕ ದೇಶಾದ್ಯಂತ ಲಂಬಾಣಿಗರ ಈ ಹೆಮ್ಮೆಯ ಕೊಡುಗೆ ಕರ್ಮಲೇಚ ನ್ಯೂಸ್ ಚಾನೆಲ್ ಆದ ದೇಶಾದ್ಯಂತ ಹರಡದ ಜೊತೆಗೆ ಆಪ್ನ ಗೋರ ಗರಿಬೇದ ಕುನ್ಸಿ ಲಂಬಾಣಿಗರು ಕತ್ತಿ ಮೇಲೆ ಕುಳಸಿ ಮೂಲೆ ಮೂಲೆಯೇ ಚಾನೆಲ್ ಏನಾದ ಹಾತ್ ಜೋತಾಣಿನ ಜೊತೆಗೆ ಅವ್ರು ಸಾಥ್ ಜೋತ ದೇತಾಣಿನ ಉಪ್ಪರ ಮೇಲ್ಮಟನ್ ಲಾಯ್ ಆ ನೈಸೋಚ ಸೊ ಪಿ ಟಿ ಭರತ್ ಬಿಹ ಮಾ ಧನ್ಯವಾದ ಕೇಳಿ ಧನ್ಯವಾದ ನಮಸ್ಕಾರ ಧನ್ಯವಾದ